नाही
इथे बघा, आम्हाला
नाही येणार उपयोगी
बघायला ग. हं.
हां, तर इथं बघा कोथिंबीर आलेली आहे, मस्त लावलेली आहे. म्हणजे हे बघा सर्व कोथिंबीर.
बोलो जुबान केसरिया, बोलो जुबान केसरिया, बोलो.
हॅलो गाईज, मी सुप्रिया Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता वाजले आहेत सहा आणि आम्ही निघालो आहोत महाबलेश्वरला. तर अजून निघालो ना नाही अजून, आताच इथं सर्व चालू आहे काम, गाडीमध्ये पॅकिंग सर्व चालू आहे. आणि आम आम्ही पहिल्यांदाच चालू आहे पूर्ण फॅमिली, म्हणजे आमची मम्मी पप्पा सर्व शीतल वगैरे. तर सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. आता आम्ही चला पुढे पुढे काय होते ते सर्व काही तुम्हाला शेअर करते. चलो महाबलेश्वर. बघा एक गाडी तर गेली आमची, आता आमची गाडी पण निघणार. कालोख झाले आहे, सव्वा सहा वाजले असतील किंवा किंवा साडेसहा वाजले असतील आता. तर आता आमची गाडी निघायची बाकी आहे. तर आमच्या झाडाला इथं जास्वंदीचं फुलकली अजून फुल नाही झाला, व्हाईट आहे आणि रेड आहे. तर रेड पण आणि व्हाईट पण दोन्ही पण घेते. आणि इकडं बघा दिसत नाही, कधीतरी दाखवेन, केले आलेले आहेत ते छोटे. तर आता बाप्पाला आपण ठेवूया फ्लावर्स, नंतर पुढे गेल्यावर हार भेटले तर हार घेऊ. तर चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, येलकोट येलकोट जय मल्हार. आता आम्ही आलो आहोत गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. चलो गणपती बाप्पा मोरया. तर आता सात वाजत आलेले आहेत, आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत.
तर आता मी निघालो आहोत महाबलेश्वर जावा जायला. गणपती बाप्पा.
मोरया.
तर बघा कोण कोण आहेत आणि दुसरी गाडी पाठीमागे आहे, ते नंतर गेल्यावर दाखवते. तर आता आम्ही इथं थांबलो आहोत बोनकोड्याजवळ आणि तिकडे आहे नाश्ता, इडली वडा घेत आहोत आम्ही नाश्त्यासाठी सर्वांना खायला. तर बघा किती गर्दी पडली तिथे नाश्त्याला.
मी अशी करत नाही.
बघा कसा नाश्ता घेत आहे. <laughs>
बाबा चाललाय
भयाला वारी टाकायला शिकते वाटतं चटणी.
तो कधी उतरले तो तिकडं, म्हणजे पाय बाहेर काढले.
आणि एक गाडी तिकडे आहे बघा ही.
नाही, मावशी आहे.
आता शीतल उतरलेले आहे. काय चाललंय डिस्कशन.
मावशाच्या पाठी बसले.
शीतल आलेले आहे, चॉईस करायला आलेले आहे वाटत,
पुढे पप्पा बसला होता बाबा.
चॉईस
<laughs> चॉईस करायला आले.
पाण्याची बाटल्या ते बारक्या नाही घेतल्या
पुढे घ्या बाप्पा.
वडे निवडायला आलेले आहे शीतल. आता वडे मोठे मोठे निवडून. तर आता गर्दी संपलेली आहे, आता ते तिघेच राहिले आहेत तिकडे,
एक राहिले अजून एक पण.
हे तिघेच राहिले.
त्यांच्या गाडी जात
तर आले आहेत आता, झालं आहे शॉपिंग, इडली वड्यांची शॉपिंग. आ वडा पडला.
<laughs>
फुल जोर घालणार आहे इडली वडा खायला.
मी नाही खाणार.
मी कशाला घालू?
तर आता आपल्याला लागला आहे फर्स्ट टर्नल बॅक.
तर आता आम्ही इथंच थांबलो आहोत नाश्ता करायला. पब्लिक, हमारी पब्लिक देखियो. इडली वडे, इडली वडे खात आहोत आता आम्ही इकडे. आणि रिओ बघा रायडर काय हा, मस्त ना. तर बघा सर्व नाश्ता करत आहेत.
आम्ही नाश्ता चटणी खातो फक्त, मी नाश्ता नाही करत मी.
नाश्ता करत आहेत. तर आता लागला आहे
मला पण नाही माहिती, हा नक्की नाही माहिती उद्या खातो.
घाट आणि आहे वलना वलनाचा रस्ता. आणि उठलेले आहे, सर्व उठलेले आहेत. आणि पुढे आहे एक गाडी, त्याच्यामध्ये कोण झोपलाय काय माहिती. काय
काय ती नदी, काय ती दरी, काय ती दरी डोंगर.
ते डोंगर नाही, काय ते डोंगर, काय तो वलना वलनाचा रस्ता आणि काय ती गाड्यांची ट्राफिक. आणि न्यू इकडे मजा घेत आहे. मोबाईल मध्ये बघा ते लागत असत. बघा किती मोठा साईबाबा. तर तर आता आम्ही वाईच्या गणपतीला चाललो आहोत. तर आता इथं स्टॉप घेतलेला आहे उसाचा रस पिण्यासाठी. आणि इथं उसाचा रस आहे आणि तिथे शेती सुद्धा आहे उसाची. आणि इथं रस मस्त ताजा ताजा. तर आता इथं पिणार आहेत उसाचा रस. मी नाही पिणार, मला नाही जमत उसाचा रस. तर हे सर्व पिणार आहेत. त्या झोपेतून उठलेले आहे. काव्या कशाला थांबलेले आहे?
कसा रस प्यायला हा?
आणि रियू रडत आहे, तो पण झोपेतून उठलाय.
मला इथं
तर आता इथं मी आता इथं ऊसाचा रस, ऊसाची शेती आहे तिथं फिरत आहे. बघूया अजून पुढे काही आहे का शेती, म्हणून मी इथं आलेले आहे, बघते. हे बघा ऊसाचे अजून छोटे छोटे आहेत ऊस, अजून झाले नाही ते, रेडी नाही झाले. बटरफ्लाय आलेला आहे.
तर आपली सर्व फॅमिली. तर आता आम्ही फर्स्ट टाइमच आलेलो आहोत. तर आता आम्ही फर्स्ट टाइमच फॅमिली ट्रिप काढलेली आहे आणि इथं एन्जॉयमेंट करत आहोत. आता उसाचा रस पितात आणि छोटे गँग पण आलेले आहे बघा, काव्या आणि निहू आणि इकडे आहे शीतल.
खाऊ मस्तपैकी खाऊ. चल तोडू
आता आम्ही इथं फिरतोय मस्तपैकी.
नको बरं, मका येते.
हा, मला पण वाटतं ते मक्याचाच आहे.
मका वाटतं तो म्हणा.
मला.
तिथं पुढं जाऊन बघायचं होता पण भीती वाटते, जंगल टाईप आहे तर तर आम्ही नाही जात पुढं, भीती वाटते साप बीप आल्याची. <laughs> नाही तर मम्मी पण आलेली आहे, सर्व एक साथ. आई आता आपल्याला घेता नेतात शेतामध्ये. तर तिकडं लसूणची शेती आहे बोलतात आणि मी चालले आहे बघायला. त्या आईने सांगितले लसूणची शेती आहे. तर बघा, हा लसूणची शेती.
हे कांद, हे कोथिंबीर, ही काय कांद.
कुठला कांदा?
आता आता लागेल केली,
हे कांदे. आणि लसूण कुठला आहे?
आता लागेल केली.
हा, आता इथे लसूण आणि कांद्याची शेती आहे.
हा, तो गहू, तो गहू.
आणि ते मका आहे का? गहू.
हम्म. ही कोथिंबीर घे घे, अगं घे बाय, घे उचलून.
नाही, इथे बघा कोथिंबीर आले मस्त. नाही कशाला, आम्हाला नाही येणार उपयोगी.
बघायला ग. हं.
हा, तर इथं बघा कोथिंबीर आलेली आहे मस्त, लावलेली आहे म्हणजे. हे बघा सर्व कोथिंबीर.
मिरची.
हा, मिरची
हं.
इथे आहे मिरची. आई देतात खुरून. अजून ऊसच आहे ना सर्व.
हो, इकडं उचल, हे नाही इकडं उचल.
त्या लाल मिरच्या झाल्या त्या तिथे.
गहू आहे तो.
हम्म. तर इकडे आहे चण्याचे, चण्याची झाडे.
कसलं लागतं? हम्म. वाट खाऊन बघ कसलं लागतंय.
खातात का ते?
खात्यात याची भाजी लय चांगली होती. ती काय चांगली खाली तू?
हा, हे सर्व मध्ये मध्ये चण्याची शेती आणि ज्वारी आणि कांदा लसूण, इथं ज्वारी आणि तिथं पुढे सुद्धा चण्याचीच आहे. नाही काली माती आहे, नाही हे सर्व चण्याची झाड आहेत. चणा आपला भाजीचा चणा, हे सर्व चण्याची शेती आहे. आणि काली माती.
पाणी नाही येत. पाणी बघत
आणि इथं पाणी सोडलंय आता शेतीला.
काली माते सोन्याची सोना.
मी आता पारवायते धर, मला पारवायचं नाही तर मी आता इथून अशी उडी मारत आहे.
लसूण आलं नाही अजून का? हा, लसूण आलं नाही का?
मावशी मला बघायला
या ह्याच होता कोथिंबीर मिरची आईने दिले तोडून, त्या आईने तोडून दिले.
नाही आलं लसूण. चाललो नाही की मी.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत वाई गणपती. आणि इथं बाजार बघा, स्वेटर्स वगैरे थंडीचे. ही आहे नदी, हा वाईचा मंदिर बाजूचा, तिकडं व्हाईट वाला.
पप्पा चालते ना आपण.
तर आलो आहोत वाई गणपती, वाईचा महागणपती I think. तर लास्ट आलेलो तेव्हा आतमध्ये नव्हतं जाऊन दिलं. आता बघू आतमध्ये जाऊन देतात का बाहेरून दर्शन आहे ते. तर चलो तुम्हाला सुद्धा घडवते गणपती बाप्पाचे दर्शन. आणि इथं सर्व मंडळी आपले मन मंदिरात जाताना. तर इथं आम्ही सर्वजण पाय धुतो पहिला या नदीमध्ये, मग दर्शनाला जाणार आहोत. तर बघा इथं आपण सर्व येताना दिसतायत.
नीट जा नका.
खाली पा नीट हा,
तुम्ही नका जाऊ.
दुसरीकडे चल दया, चपटाई दया, चल उधर चलो. त्यांची जावं लागेल मग हे कैसे पार होईते मी वयन पार.
मी पण
नेऊ नको.
तर आता आपण पाय धुवूया आणि बाप्पाचे दा आ थंड आहे पाणी, हु, पाणी थंड आहे.
त्या जायची गरज नाहीये, फक्त असे पाय.
पाणी पाणी टाक पाय,
मी पण
पाणी थंड आहे पाणी.
बरं वाटत नाही.
बस बस अशी.
तर पाणी थंड आहे. आता पाय धुतलेले आहेत. आता आपण आता जाऊया दर्शनाला, बाप्पाचे दर्शन घेऊया आपण. बघूया मंदिरामध्ये जाऊन देतात का वगैरे. तर इथं आहे मंदिर. तर आता आपण मंदिराच्या आवारात आलेलो आहोत आणि इथं आहे बाप्पा आपले, बघ गणपती बाप्पा. तर आता आतमध्ये जाऊन तर देतात व्हिडिओ काढून देणार आहेत का माहित नाही, नाही बंद सांगितलंय व्हिडिओ. तर छान असे गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे ना काव्या. मस्त गणपती बाप्पा आहे ना, एकदम बिग वाला. कसा गणपती बाप्पा आहे, एकदम बिग वाला आहे ना. निव कसा आहे वाटला?
तोंड बघ.
<laughs> नमस्ते बाप्पा.
तर जा-, चाललो आहोत आता, बघूया काय आहे. पहिल्यांदाच चालले आहे आतमध्ये. तर इथं कशाचे मंदिर आहे?
काशी विश्वेश्वर मंदिर, काशी विश्वेश्वर.
हा ओके, तिथं स्कूल आहे बघा, तिथे वाईची स्कूल. तर इथं बघा नंदी बाप्पा, नंदी किती मोठा मस्त आहे. तर आता मी नंदीच्या पाठीमागे आहे आणि नंदीच्या बघा आता, आता मी नंदीच्या पाठीमागे आहे आणि इथून तिथं आश-, आर-, आरशामध्ये बघा शंकराची पिंड दिसते.
होय कलपी ऐसा तो दोनशे रुपयाचा.
बोलो जुबान केसरिया, बोलो जुबान केसरिया, बोलो जुबान केसरिया.
केसरी आहे.
केसरी आहे ना, केसरी केसरी.
ते आलो होते ना आपल्या
कोण आहे हिरो? कोण आहे
केसरिया तेरा इश्क है प्रिया.
हिरो? कोण आहे हिरो?
यांच्या घरी आलो.
हो, इथं वांग आलंय, वांग्यांची झाडा. हे झेंडू आहे, झेंडू. हम्म, ते मिरची आहे, फ्लावरचं झाड.
पिवली वांगी असेल ना, पिवला वांगा का मिरच्या
इथं वांग. तर आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो आहोत. इथं टेंट टाईप सुद्धा आहे इथं, पण आम्ही आता हे बघा आता आम्ही बाहेरच बसलो आहोत, हवा खात जेवणार आहोत. हा तयार. इथं डक सुद्धा आहेत, बदक. हे बघा बदक, बदक बदक चाललं. हम्म, आता आम्ही जेवणार आहोत. आमचं जेवण सुद्धा आलेलं आहे. आणि इथं बघा लाल कलरचे कसे फुलं आहेत, जास्वंदी टाईपचा.
निघले असेल ते त्याच्यातून.
हा जास्वंदी टाईपच आहे. तर इथं आहोत आम्ही जेवायला आता.
भूक लगी खाना दो, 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 भूक लगी, भूक लगी, भूक लगी.
तर छान असं आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहोत महाबळेश्वरला. आता घाट लागणार आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला सर्व काही होते. Charging on.
तुला पाहिजे का
तोच आहे अर्धा.
दादा? हिला दे.